कार्यकर्ता नाहीये आज मतदार त्यांना स्वीकारायला तयार नाही आमच्या माग पन्नास वर्षाचं राजकारणाचा वाघ आमच्या पाठी माग <प्राणागा> आहे कुठल्याही गावात या मतदार यादीत नाव नाही उद्या वीस तारखेला तुम्ही जत शहरातले लोक जत शहरात मतदान करता माडगावचे लोक माडगाव मध्ये बिळुरच्या लोक झरेमध्ये जाऊन मतदान करणार आहे काय घातपात केलं काय विश्वासघात केला सगळ्या गोष्टीच आपण त्यांनी आपणाला सांगितलेलं आहे तेच गोष्ट मी बोलून आपला वेळ घेत नाही पण मी काय काम केलो जिल्हा परिषद मध्ये ते वगैरे सरने आपलं सांगितलेले आहेत पण आदरणीय विलासराव जगताप साहेबांच्या आशीर्वादाने पहिल्यांदा मी जिल्हा परिषद मध्ये सदस्य आणि सभापती झालो मी सभापती झाल्यानंतर त्या पदाला शोभेल आणि माझ्या तालुक्याला न्याय मिळेल असं मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे मित्रांनो माझ्या कार्यकाळामध्ये दोनशे आठ इतकं नवीन शाळा खोल इमारती झाली तीन प्राथमिक आरोग्य केंद्र झाले चार पाच चार चार, चार कोटीचे दोनशे पस्तीस शाळा खोली रिपेरी झाली केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालय कडून मी रोड सेफ्टी काउन्सिलर मेंबर असताना मी दहा कोटी रुपये सीआरएफ जग तालुक्यात काम आणलो त्याचे काम सुद्धा सुरू झालेले सांगितलं तीस कोटीचा प्रक्रिया प्रकल्प अंडर क्लस्टर तयार आहे माझ्याकडे कुठलंही संविधानिक पद नाही आज या ठिकाणी मी विधानसभा प्रमुख म्हणून भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक बुथ काम केलं मुंबईला मिटिंगला जात होतो दिल्लीला मिटिंगला जात होतो तेलंगणाचा प्रभारी म्हणून मेदख जिल्ह्यात काम केलं गोव्यामध्ये काम केलं एवढं सगळं करून मला आज काय मिळालं माझ्या आता माझ्या हातामध्ये जत तालुका स्वाभिमानी विकास आघाडीचे नेते जगताप साहेब आणि तु। तुम्ही सर्व आज माझ्या समोर आहे पक्षाने <प्थाँगाँ> घात केला मी कचलेलं नाही विलासराव जगताप साहेब सांगितले सर्व स्वाभिमानी कार्यकर्ते जत मधलं सर्वांचे मी विचार केलो मेळावे घेतल आज ज्या ठिकाणी जगचे स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला या विधानसभा लढायचा म्हणून सांगितलं त्यांचे एक ऊर्जा घेऊन त्यांचे एक पंचेचाळीस पन्नास वर्षा तालुक्यात त्यांनी आयुष्य काढलेले आहे ते व्यक्ती आज सांगत असेल तर निश्चित तालुक्याचे काहीतरी चांगलं घडत आहे म्हणून मी आज इथं पापक्ष म्हणून उभा राहिलेलो मित्रांनो <laughs> माझा उमेदवारी जग जा जाहिरातील सर्व व्यापाऱ्यांच्या संरक्षण साठी आहे जत मधील कष्टकऱ्यांसाठी आहे बेरोजगारांसाठी आहे त्या ठिकाणी चांगला अधिकारी वर्गांसाठी आहे माझ उमेदवारी जत तालुक्यातील सर्व घटकांच एक संरक्षण साठी उमेदवार आहे म्हणून सांगतो आज या ठिकाणी मी खूप वेळ घेत नाही अजून साहेब बोलणार आहे आणि स्वामीजी बोलणार आहे माझ्या विरोधात दोन आमदार लढत आहेत एक आमदार आहे विक्रम सावंत त्यांनी दोघही आमदार खोटी शपथ खाल्लेल्या आहेत मित्रांनो सगळ्यांनी लक्ष द्या विक्रम ने काय केलं मला पाच वर्षामध्ये मला निवडून निवडून द्या तीन वर्षाचा तालुक्यातील प्रत्येक गावात जर पाणी फिरवलं नाही तर मी राजीनामा देतो म्हणून विक्रम सावंतने सांगितलेलं होतं त्यांनी राजीनामाही दिला नाही त्यांनी शब्द खोटे शपथ खाल्लेले आहेत आणि दुसऱ्या पडळकरांनी विरोबाचे मंदिरामध्ये भारतीय जनता पक्षाने दहा धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही तर माझ्या घरात कुणी उभं राहिला तर भारतीय जनता पक्षाला अजिबात मतदान करायचं नाही म्हणून त्यांनी शपथ खाल्ले <च्चारी> पडळकरांनी बिरोबाच्या मंदिर मध्ये शपथ खाल्ली आणि विक्रम सावंत मंदिरामध्ये शपथ आहे खाल्ले यल्लामाई आणि चिनगी या पांढरी मध्ये शपथ आहे अत्यंत निष्क्रिय त्यांच्या पाच वर्षाचा विक्रम सावंतचे च कारकीर्द अत्यंत निष्क्रिय केलेलं आहे मित्रांनो आज सांगतो त्यांच्या प्रचारासाठी आज करेगाव पोलिस मधन सगळे स्टाफ आहेत प्रत्येक गावात सगळे स्टाफ फिरतायत स्वाभिमानी कार्यकर्ता नाहीये आज मतदार त्यांना स्वीकारायला तयार नाही आमच्या माग पन्नास वर्षाचं राजकारणामधलं ऐंशी वर्षाचा वाघ आमच्या पाठीमाग आहे या ठिकाणी प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता आमचा पाठीमाग आहे प्रत्येक गावगाड्यातील कार्यकर्ते महिला युवक ज्येष्ठ नागरिक माझ्या पाठीमाग आहे ते स्वाभिमान सगच जीवन ठेवण्यासाठी त्यांनी शपथ काढलेले आहेत माझ्या पाठीमाग आणि पडळकरांचे पाठीमागा तुम्हाला माहिती आहे विटा कानापूर पंढरपूर सांगोला सोलापूरचे लोक इथं प्रचाराला आहेत कर्नाटक या ठिकाणी मला जतचे जनतेला नम्र विनंती करायचं आहे या ठिकाणी बरेच भक्तांनी बोललेले आहेत पडळकरांनी आणि उदय सामंत उद्योग मंत्र्यांनी दोघं येऊन कोटे शप्ता काढलेले आहेत मलकारशी त्यांनी सांगितलंय दोन हजार मध्ये एमआयडीसी काढतो पन्नास हजार लोकांना रोजगार देतो पडळकर आमदार होऊन तीस तीन वर्ष झालेले आहेत तीन वर्षामध्ये पडळकरांनी एक पिठाची चक्के अतिशय चांगल्या पद्धतीला चालवलं आहे म्हणून इथं या ठिकाणी सांगावं एक पिठाची चक्की एमआयडीसी तर लांब आहे मी त्यांच्यावर टीका करत नाही एक त्यांचे एक दुधाचा उद्योग होता तेही बंद पाडलं त्यांच्या तालुक्यात एक दूध संघ चालवायची ऐपत त्यांच्याकडे नाही एक चांगलं अंगणवाडी चालवायची ऐपत नाही आणि जत तालुक्यात येऊन दोन हजार एकरची एमआयडीसी पन्नास हजार लोकांना रोजगार ही किती कोटा बोलायचं आज या ठिकाणी या मतदारसंघामध्ये कुठल्याही गावात त्यांच्या मतदार यादीत नाव नाही उद्या वीस तारखेला तुम्ही जत शहरातले लोक जत शहरात मतदान करता माडगावचे लोक माडगाव मध्ये लोक मध्ये गोपीचंद पळकर झरे मध्ये जाऊन मतदान करणार आहे <प्थाँगा> असल्या माणसाच्या पाठीमागा जग करानो तुम्हाला हातापाया पडतो साष्टांग नमस्कार करतो जतचे स्वाभिमान जीवन ठेवायचं असेल तर साहेबांच्या नेतृत्वाखाली मला अपक्ष उमेदवार म्हणून निवडून द्या पाच वर्ष आयुष्यभर तुमच्या सेवा करतो आणि जिल्हा परिषद सदस्य जत तालुक्यातील नऊच्या नऊ जिल्हा परिषद गटामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटच क्लस्टर काढतो आज दुधाचे उद्योग पश्चिम भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दूध उत्पादन होत आहे पशु खाद्याला पशुधन मोठ्या प्रमाणात आहे कुठलाही उद्योग उभा राहिले नाही बचत गटाचे सक्षमीकरण नाही कुठलाही युवकांना काम नाही ज्येष्ठ नागरिकांना सन्मान नाही इथं जत तालुक्यातील कुठलाही अधिकारी वर्गाला किंमत नाही विक्रम सावंत आणि अधिकारी वर्ग कधीही चांगला समन्वय नाही एक एकदा दुष्काळीच हे आलं तर जत तालुका दुष्काळमध्ये समावेश पण झालेला नाही सगळे सदन तालुक्याचे दुष्काळी तालुक्यामध्ये समावेश होतो पण जत तालुक्याच्या दुष्काळी तालुक्यामध्ये समन्वय समावेश होत नाही किती दुःखाची बाब आहे आणि पडळकर परवा विधान परिषदेच्या अधिवेशन मध्ये सांगतात की क्वचनवाडी मराठी शाळा नाहीये <laughs> पंधरा वर्ष झालं त्या ठिकाणी मराठी शाळा मराठी शाळा आहे दिनराज वाघमरे साहेबांनी त्या ठिकाणी शूटिंग जाऊन सिद्ध केलं आपला मुलगा या ठिकाणी जर आपल्या सेवेसाठी जर तयार असेल तर जत दत्तक मुलगा घेऊन तुम्ही संसार चालू नका माझ्यासारखा तुमचा मुलगा तुमचा भाऊ तुमचा सेवा करायला तयार आहे असले अभ्यास नसलेले बिंडोफ माणसाला मी आज टीका करत नाही जतच्या भूमीमध्ये मध्ये आज टिळगी समोर शपथ काढतो की दोन हजार चोवीस आपण स्वाभिमान सोडला पूर्ण मध्ये नाही देशामध्ये का होणार आहे मी सांगतो जगताप साहेब आणि मी साक्षीदार आहे माझ मला तिकीट तरी नाकारले भारतीय जनता पक्षाने माझं तिकीट नाकारलं माझं गडा कापला तिथपर्यंत ठीक आहे ज्यावेळी मी अपक्ष म्हणून अर्ज भरलो त्यावेळी देवेंद्र फडणवीस साहेब कोल्हापूरला चार्टर विमान पाठवले माझा अर्ज काढण्यासाठी खूप प्रेशर आणलं माझीट नाकारलं आणि माझा अर्ज काढण्यासाठी देखील देवेंद्र फडणवीस साहेबांनी खूप प्रेशर केलं मला एम एल सी देतो जगताप साहेब तुमच्यासाठी नाही स्वतःसाठी मागतात म्हणून माझा आणि जगताप साहेबांच्या मध्ये दुरावा निर्माण करायचे सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी प्रयत्न केलेले माझा कुटुंब लाचार नाहीये कैलासवासी सिद्धराव पारे पाटील पासून माझं कुटुंब पन्नास वर्ष या जत तालुक्याच्या सुखदुखात सामील आहे तसेच माझे जगताप साहेब आज राजकारणातला बळी पडलो नाही अपक्ष उमेदवार माझ्याकडे काय आहे का नाही परिस्थिती माहिती नाही पर पण जतच्या लोकांसाठी मी आज अपक्ष म्हणून आज जतच्या स्वाभिमानासाठी विधानसभा लढतोय एक तरी मर् तालुक्यात जिवंत आहे म्हणून मी दाखवण्यासाठी आज लढतोय त्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रत्येक घटकाने आज युवक महिला वृद्ध शेतकरी ज्येष्ठ नागरिक सर्वांना माझा अपील आहे यावेळी दोन हजार चोवीस ला मात्र आपण स्वाभिमान सोडू नका दोन खोटे शपथ देणारे आमदार एक विद्यमान आमदार विक्रम सावंत आणि दुसरं पडळकर यांना घरी बसवा आणि मला पाच वर्ष ही एक वेळ मला विधानसभेत जाण्याची संधी द्या जा, जत तालुक्यातील सगळ्यांचे प्रश्न टाकतीला मी सगळ्यांच्या प्रश्नाला मी हात लावतो माझा आयुष्य मी ह्या जत तालुक्याच्या विकासाच्या साठी घालणार आहे पण या वेळी दोन हजार चोवीस मध्ये जर त्यावेळी जर तसलं काही तर चुकीचं घडलं तर जग तालुक्यातील प्रत्येक मतदार प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक इथल्या लोकांना स्वाभिमान मिळणार नाही महाराष्ट्रामध्ये जग तालुक्याची फार मोठी प्रमाणात बदनामी होणार आहे याची नोंद घ्या जास्तीचा वेळ घेत नाही मी आणि शेवट जाता जाता एकच विनंती करतो या ठिकाणी आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले फक्त उपस्थिती राहून चालत नाही वीस तारखेला आपण भाऊ बांध पै पाहुणे नाते गोते मित्र सगळ्यांना सांगा टेबलचे चिन्ह आणि जत चे स्वाभिमान जिवंत ठेवा असं एवढं एवढं विनंती करतो आणि थांबतो जय जय महाराज धन्यवाद